आपला गट आता पळून आलाय, खाली जाऊन आता कुठं सोडणार? हाय का तास? हा जावा पारदिशी. सुटला एकोणतीस सुटला या मैदानातला, एकोणतीस पळतोय या मैदानातला. गाड्यावरती लक्ष द्या, कसा आदत पळतोय,
हलगीवाले गाड्या पळतायत, थांबा.
कसा आदत पळतोय मालकासाठी. आज मालक काय या ठिकाणी सव्वता झोपणार नाही, कारण पहिलंच मैदान असेल आणि पहिल्याच मैदानात गट पास केला असेल. कारण चांगलं वासरू पळलं, सगळ्यांच्या डोळ्याचे पारणं फेडले या वासरानं. मागं ते दुसरं वासरू त्यांचं पळलेलं दिसते बहुतेक. गाडी क्रमांक एकोणतीस चा निकाल. तास क्रमांक चार वर राहुल गाडी जयमाला प्रसन्न पोपटराव शिखर शिंगणापूर या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन. मालकाचा आनंद गगनात गगनात मावना.
पी के पाटील कर्नाटक
डी के पाटील कर्नाटक यांच्याकडे या ठिकाणी मगाशी नऊ नंबर तासानं सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली, त्याबद्दल गणेश ड्रायव्हरसाठी या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. गणेश पवार आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. आपला तीन फेऱ्याचा नाद या ठिकाणी महाराष्ट्राच्या बाहेर गेला आणि आपल्या या तीन खेळाच्या या ठिकाणी नादाची परंपरा जोपासायला लागली. परंतु आपले बैलगाडी मालक बघा आपल्या खेळावरती आपलं प्रेम आहे का. तीन फेऱ्याचं मैदान, खरोखर या मैदानात या ठिकाणी रंग आहे. क्षणोक्षणी या ठिकाणी प्रत्येक गटाला लढत पाहायला मिळते, सेमीला लढत पाहायला मिळते, फायनलला सुद्धा लढत पाहायला मिळते. फक्त टोकन असते हजार रुपये, हजार रुपये दिवस जातोय. वळा तीस वळा तीस मध्ये एकला शिवशंभर प्रसन्न वेताळनगर दोला नितीन.